आता जपानचा ती परिस्थिती कारण जपानमध्ये तुम्हाला ती पण असेल काही वेगळेपणे जपानमध्ये माहिती तुम्हाला असं म्हणतात की जपानमध्ये एखाद्या दिवशी धक्का बसला नाही ते लोक आश्चर्य रोज उद्धव ठाकरेला धक्के धक्के मला आता धक्का धक्का धक्कापूर अशी किती पूर्ण धक्के येते तो बघूया आता काय द्यायचं नाही थकता ज्या द्यायचं तेव्हा असं देऊ हे दिसतात एखादा निर्णय घेतल्यानंतर थोडीशी राजी नाराजी असते कोणालाही तसा आता मुसायला घेऊन मारा सोंगाजी तुमची त्या नव्याने ओळखून घ्यायची गरज नाही एक शिवसेना प्रमुखांपासून का शिवसैनिक पुन्हा शिस्तीचा कदाचित थोडा कल्ड्या शिस्तीचा सैनिक म्हणतात तर शिस्त आली पाहिजे थोडेसे काही वृक्ष भोगे असतील मी बघितलं ना मध्ये बोलण्याची सुद्धा काही नाराज लोक आली होती आता बोलसकर पण आहेत आणि पेटणेकर जरी याद आले नसते पेटणेकर सुद्धा समजून घ्या कारण ही लढाई ही एकट्या नाही ही लढाई आपली आहे आणि मुद्दामून मी जे जे भेटतात त्यांना सगळ्यांना सांगतोय की सगळ्यांनी कामापेक्षा आवर्जून बघा आता ते जे काही रिपोर्ट येतात ते लोक डोळे पुसत बाहेर पडतात नाही डोळे पुसत पुसे बाहेर पडून पडून आता डोळे उघडून टिकतेत होतात बाकीच्या गोष्टी मला ज्या काही बोलत आहेत तर आता सर्वपासून आपल्या मराठी भाषेली नाही किंवा जे काही बोलायचं ते पण आता ही लढाई केवळ आपल्या इच्छेची नाही आहे तर आपल्या मुळावरती धाव घालणारे हे कसे सरसावले आणि आपल्याच लाकडाचा लांडा दुरुस्त पुराण त्याची पुराण म्हणून हे शिवसेनेच्या म्हणजे मराठी माणसाच्या मुळावरती गाव घालण्याचा प्रयत्न करतात आणि जेव्हा आपण जर का एक नाही राहिलो तेव्हा त्याच्यावरती दुसरं दोन दिवस असं बाकी मोठ्या भाषेत जगत नाही संघटनात्मक बांधणी करण्याच्या असे दिवस आहेत येत्या काही दिवसामध्ये कोर्टाचं निवडणूक लागण्याची शक्यता आहे मुंबई महापालिका दोनशे सत्तावीस दोनशे शक्य आणि त्याच्यानंतर निवडणुका जरी लागून महाराष्ट्रात सुरू लागेल शक्यता एप्रिल मे मध्ये निवडणूक लागण्याची ही आहे त्यानुसार आपल्याला जो काय वेळ मिळतो प्रत्येक शाखेमध्ये आपाची जबाबदारी घ्या जेदी काही स्थानिक मतदार नोंदणी जरा तपासा सदस्य नोंदणी आपले बैठक प्रमुख या सगळ्या गोष्टी तुम्हाला सांगितलं पण एक चांगला कार्यकर्ता ताता शिवसेना प्रमुखांचा विभागप्रमुख दिलेला आहे आणि मला खात्री आहे की गेल्या विधानसभेत जो काही अनुभव आला तो अनुभव नसेल घेता जी काही चूक झाली असेल ती चूक आता तुला होणार नाही आणि तिन्हीच्या तिन्ही वॉर्ड मला महापालिकेमध्ये पूर्ण आणि पूर्ण करून महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत रहा टाइम्स टुडे टी व्ही सोबतच शेअर करा सबस्क्राईब करा आणि मग बेल ऐकन